नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्पांतर्गत वाडा येथील आदिवासी मुला मुलींच्या शासकीय वसतिगृहाचे वार्षिक स्नेहसंमेलन संपन्न. आदिवासी मुला मुलींना शिक्षणाच्या दृष्टिकोनातून तालुकास्तरीय ठिकाणी फायदा होण्याच्या दृष्टिकोनातून राहण्यासाठी एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्पामधून शिक्षणासाठी मुला मुलींसाठी वसतिगृहांची निर्मिती करण्यात आली आहे. अशाच या वाडा तालुक्यातील आदिवासी मुलांच्या कलागुणांना वाव मिळवण्याच्या उद्देशाने संघटित समाज प्रबोधनाच्या हेतूने स्नेहसंमेलनाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळेस माननीय करिश्मा नायर, प्रकल्प अधिकारी तथा सहाय्यक जिल्हाधिकारी जव्हार या प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होत्या. माननीय डॉक्टर संदीप चव्हाण, उपविभागीय अधिकारी वाडा, माननीय गीतांजली कोलेकर, नगराध्यक्ष वाडा, माननीय दत्तात्रय केंद्रे, पोलीस निरीक्षक वाडा, माननीय श्याम चिंचमलातपुरे, आदिवासी विकास निरीक्षक, श्री युवराज सिंग ते गृहपाठ, श्रीमती दीपाली पाटील, गृहपाल व वाडा शहरातील सर्व राजकीय पक्षाचे मान्यवर नेते, पदाधिकारी आणि ग्रामस्थ या कार्यक्रमाला उपस्थित होते. वार्ताहर इंडिया न्यूज अठ्ठावीस साठी कॉर्डिनेटर वैभव आळशीच्या जोडीला प्रणय प्रभाकर पाटील, पालघर जिल्हा ब्युरो चीफची रिपोर्ट.
आज आपण आहोत आदिवासी विभाग एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प जव्हार अंतर्गत आदिवासी मुलामुलींचे शासकीय वसतिगृह वाडा जिल्हा पालघर यांचे संयुक्त विद्यमाने वार्षिक स्नेहसंमेलन दोन हजार पंचवीस सोमवार दिनांक दोन हजार सत्तावीस जानेवारी दोन हजार पंचवीस. आयोजक विद्यार्थी विद्यार्थिनी आणि गृहपाल कर्मचारी वृंद आपल्यासोबत आहेत. गृहपाल शिंगटे साहेब आहेत. साहेब, तुम्ही या कार्यक्रमाबद्दल काय सांगाल? तुम्हाला मी प्रथमतः इंडिया न्यूज अठ्ठावीसमध्ये तुमचं स्वागत करतो. तुम्ही काय सांगाल?
अ, नमस्कार, मी युवराज शिंगटे. मी आदिवासी मुलांचे शासकीय वसतिगृह वाडा इथे गृहपाल म्हणून काम करत आहे. आत्ता आमचं दोन हजार चोवीस पंचवीस या शैक्षणिक वर्षासाठीचं स्नेहसंमेलन आहे. या आवारात एकूण या आवारात एकूण तीन वसतिगृह आहेत.
जोरात बोला, जोरात बोला.
दोन अ, मुलांचे आहेत आणि दोन एक मुलींचं आहे. या तिन्ही वसतिगृहांचं मिळून संयुक्त विद्यमाने आज अ, वार्षिक स्नेहसंमेलन संपन्न होत आहे. बस.
या स्नेहसंमेलनाचं उद्देश काय आहे?
स्नेहसंमेलनाचा उद्देश असा की मुलं वसतिगृहात वर्षभर राहत असतात, अभ्यास करत असतात किंवा इतर गोष्टी चाललेल्या असतात. पण वर्षातून असा एक दिवस असतो की त्याच्यात त्यांना रिलॅक्स होता येतं किंवा आपले कलागुण दाखवता येतं किंवा आम्हालाही त्यांना तो अ, कलागुण दाखवण्यासाठीचा प्लॅटफॉर्म तयार करता येतो त्यांच्यासाठीचा. हा व- संमेलनामागचा उद्देश आहे.
म्हणजेच आपल्या विद्यार्थ्यांचे कलागुण हे दिसले पाहिजेत, हीच तुमची संकल्पना आहे.
हो.
धन्यवाद साहेब.
Thank you.